लो, आज आम्ही जातोय दिशाच्या फॅमिली आणि माझ्या इनलॉसच्या फॅमिलीसोबत फिरायला. दिशा, कुठे जातोय आपण आज?
आपण जातोय अं, देवीला, माहूरगडाला.
हा आहे यश.
तर फ्रेंड्स, आता आम्ही आहोत बुलढाण्यात आणि तिकडे आम्हाला मिळालंय हे हॉटेल. इथे आम्ही करू आता नाश्ता. आता मम्मी पप्पांना कायम म्हणत असते ती, बघा दिशा कशी त्यांना खाऊ घालते वगैरे वगैरे असं तसं, आणि पण ते पण मला खाऊ घालतात, पण इथे मम्मीच पप्पांना खाऊ घालतीये. पप्पा म्हणताय आमचं काय नवीन लग्न झालंय का? <laughs> आता आम्ही आलो हॉटेल अतिथीवर जेवण करायला. हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही पोहोचलोय आता रेणुका देवी माता मंदिराच्या इथे. आम्ही इथून देवीला ओटी वगैरे घेतली आणि जातोय आता मंदिरात. केले, चला.
जय माता दी, रेणुका माता की जय. रेणुका माता मंदिर माहूरगड.
ते कॅन मधलं पाणी होतं, कॅन पुढे गाडीतलं.
तिकडून आलो ना आपण.
माहूरगड श्री क्षेत्र रे- रेणुका माता मंदिर माहूरगड मंदिर. श्री क्षेत्र श्री क्षेत्र माहूरगड रेणुका माता मंदिर.
आता आम्ही आलोय दत्त महाराज मंदिरात. ते आहे रेणुका माता मंदिराच्या एक ते दोन किलोमीटर पुढे.
श्री दत्त मंदिर माहूर.
आणि आता आम्ही आलोय अनुसया माता मंदिराच्या इथे. इथे इतकं वर चढून जायचंय. आता आम्ही आलोय महासती अनुसया माता मंदिर. आणि ते ते तिकडे दिसतंय ते आहे गुरुदेव मंदिर, जे आता आम्ही गेलो होतो, हा गुरुदेव दत्त मंदिर. आणि ते जे तिकडे दिसतंय लांब ते ते आहे रेणुका माता मंदिर.
तुझी आई उतरली का खाली?
चला.
ये काय? अनुसया माता मंदिर सीडी उतरताना.
आता आम्ही थोडासा ब्रेक घेतला. यशला प्यायचा होता उसाचा रस, त्याच्यासाठी थांबलो.